नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत. तो विषय असा आहे की अनेक मंत्र, अनेक देवी देवता यांची पूजा केल्यानंतर त्याचं नुकसान काय भोगावं लागतं किंवा त्याचे परिणाम काय भोगावे लागतात. खरं पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये भक्तीच्या, उपासनेच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे. प्रत्येक गुरु आपापल्या पद्धतीनं भक्ती मार्ग शिकवत असतात. वेगवेगळ्या ग्रंथामध्ये, पुराणामध्ये वेगवेगळे भक्ती मार्ग शिकवलेले आहेत. परंतु हल्लीचा जर विचार केला किंवा काही लोकांचा अभ्यास केला तर त्यांचं असं होतं की ते प्रत्येक वेळेला देव बदलत असतात. भक्ती उपासना करण्यासाठी देव बदलत असतात. पहिल्या देवापासून काही फरक नाही पडला, काही गुण आला नाही किंवा इच्छा पूर्ण नाही झाल्या तर मग दुसरा देव, किंवा जर कोणी सांगितलं इथं गेल्यानंतर तुम्हाला गुण येईल तर तिथं जातात. परत त्यांना समजलं की नाही आता तुम्ही या बुवा बाबाकडे जा, तर तिथं जातात. तिथून पुन्हा दुसऱ्या देवाला जातात. तर असे ते देव बदलत राहत असतात. किंवा अनेक लोकांचा विचार केला तर त्यांची पूजा करण्याची पद्धत अशी असते की सोमवार उजाडला की सोमवारी त्यांना शिव सुचत असतो. ओम नमः शिवाय जप करतात, अंगाला भस्म लावतात, त्यानंतर शिवलिंगाला बेलपत्र अभिषेक घालतात. हा सोमवारचा विषय असतो. लगेच ते मंगळवारी मग देवीची भक्ती करत असतात. गुरुवार आला की गुरु दत्तात्रयांची, नाथांची पूजा करत असतात. शुक्रवारी पुन्हा देवीचं असतं, परत शनिवारी हनुमानाचं असतं. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं ते दर दिवसाला या उपासना बदलत असतात. मंत्रामध्ये सुद्धा असंच होतं की या मंत्राचे बेनिफिट खूप आहे म्हणले की ते लगेच तो जप करायला चालू करतात. परत त्यांना नंतर समजलं की हा दुसरा मंत्र हे काम करतो, तर लगेच दुसऱ्या मंत्राची उपासना चालू करतात. अनेक लोक मी असे पाहिलेत की दिवसभरात आठ ते दहा मंत्राचा जप करतात आणि तो जप सुद्धा वेळ देऊन करत असतात. काही स्तोत्र वाचतात, काही ग्रंथ वाचतात, उपासना करतात, उपवास करतात, मंत्र करतात, देवी देवतेंचं करतात. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये फिक्स असं काही नाही, फक्त गोल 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 नुसतं पळायचंय, नुसतं पळायचंय. कधी त्यांना शिव चांगला वाटतो, तर कधी कालीच्या प्रेमात पडतात, तर कधी हनुमानाची उपासना करतात, कधी त्यांना वाटतं शाबरी विद्या चांगल्या आहेत मग नाथांच्याकडे जाऊया. तर याचा परिणाम नक्की काय होतो आणि हे असं करावं का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, मानवी जीवनाचा जर विचार केला तर मुळात आपलं मानवी जीवन भक्तीसाठी, ईश्वर प्राप्तीसाठी, आत्मसाक्षात्कारासाठी आपल्याला हे जीवन मिळालेलं आहे. आणि ज्यावेळेला आपण इथं येऊन देखील दररोज वेगवेगळे चाळे करू लागलो तर याचा परिणाम असा होतो की हाती काहीच लागत नाही. मला तुम्ही सांगा, तुमच्या पुढं दहा रस्ते आहेत, दहा रस्ते, ठीक आहे, ते दहाच्या दहा रस्ते एकाच ठिकाणाला जात आहेत. तुम्ही त्या रस्त्याच्या समोर उभे आहात, तुमच्या समोर असे दहा रस्ते आहेत ओळीनं, आणि तुम्हाला काही अंतरानंतर तुमच्या इच्छित स्थळी जायचंय. आता मुळात प्रश्न काय, दहाच्या दहा रस्ते एका ठिकाणी जात आहेत. मग तुम्ही एक रस्ता चालायला सुरू करता, चालून एक दोन किलोमीटर गेला नाही गेला तो पण कोणीतरी म्हणतो नाही नाही दुसरा रस्ता ठीक आहे त्याच्यापेक्षा. मग पुन्हा तुम्ही दुसऱ्या रस्त्यावर येता, पुन्हा चालत काय अंतर जाता तर पुन्हा कोणीतरी म्हणतो नाही हा रस्ता नको, आता तिसरा, आता चौथा, आता पाचवा. असं केल्यामुळं तुम्ही तुमच्या इच्छित स्थळी, तुमच्या ध्येयाच्या ठिकाणी पोहोचाल का? अर्थातच नाही. अख्ख्या आयुष्यभर जरी तुम्ही रस्ते बदलत गेला तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मूळ ठिकाणी पोहोचणार नाही, कारण तुम्ही टिकून नाही एक कुठंच. आधाशासारखं पिशाच्या प्रमाणे तुम्ही पळत राहताय. अध्यात्मामध्ये सुद्धा हाच विषय आहे जो मी वारंवार सांगत असतो, माझ्या शिष्यांना सांगत असतो, माझ्या दर्शकांना देखील सांगत असतो की समजा तुम्ही पंधरा वीस मंत्राचा जप करताय आणि पंधरा वीस देव तुमचे इष्ट आहेत, एक नाहीये, पंधरा वीस तीस पन्नास पंधरा इष्ट आहेत. आणि असा प्रसंग आला की तुम्हाला आता मृत्यू होतोय तुमचा, एका क्षणात तुमच्या शरीरातून प्राण बाहेर जाणार आहे, तर अशा वेळेला तुमच्या तोंडामध्ये कोणत्या देवाचं नाव येईल? इथं जमलिंग होईल, नाव कोणाचं घेऊ? परंतु उदाहरणार्थ आयुष्यभर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, राम राम, राधा राधा, काळेश्वरी, हे जानाई माते, हे जानाई माते, असं जर तुम्ही काय बोलत असाल आणि एकच मंत्र किंवा एकच नामस्मरण आयुष्यभर करत असाल तर मरते वेळी देखील तेच तुमच्या तोंडातून पटकन बाहेर येईल. आणि हे झालं तरी पण तुमचा बेनिफिट आहे, म्हणजे मरते समयी तुमचं मन जिथं अडकलं असेल, जो शब्द तुमच्या बाहेर निघत असेल त्यालाच तुम्ही जाऊन मिळाल. म्हणजे आयुष्यभर काया वाचा मनानं तुम्ही जे कराल, सदैव कराल, श्रद्धा विश्वासानं कराल, तिथं तुम्हाला पोहोचता येईल. तसेच एकाच इष्टदैवतावर तुम्ही फोकस केला तर तिथं भावप्रती जागृत होईल, श्रद्धा विश्वास जागृत होईल आणि हळूहळू तुमची भक्ती उन्नत होत जाऊन त्या ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकतो. परंतु दर महिन्याला, दर आठवड्याला, दर वर्षाला जर तुम्ही देव बदलत गेला तर कुठंच तुम्हाला याची अनुभूती येणार नाही. तुम्ही शेवटच्या स्थळापर्यंत कुठंच पोचणार नाही, कुठंच नाही. आणि दुसरा विषय असा आहे की ईश्वराविषयी जर तुम्ही खोल अभ्यास केला असेल, तुमचे गुरु उच्च असतील तर तुम्हाला दाखवतील की ईश्वर अनेक नाही, तो एकच आहे. तोच ईश्वर वेगवेगळ्या रूपामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळे रूप घेऊन लीला करतोय. तो देवीही आहे, तो देवही आहे, तो प्राण्यामध्ये आहे, तो मूर्तीमध्ये आहे. तोच कृष्ण, तोच राम, तोच शिव, तीच काळेश्वरी, तीच जानाई माता. म्हणजे हा भाव. आता प्रश्न असा येतो की मग तुम्ही एकाचीच भक्ती करत असताना देवाच्या दुसऱ्या रूपाची हेटाळणी करायची का, तिरस्कार करायचा का? म्हणजे बघा, आता मी काळेश्वरीची भक्ती करतोय आणि मी जानाईच्या मंदिरात गेलो तर तिथं मी असं म्हणायचं का नाही, मी माझ्या फक्त काळेश्वरीची भक्ती करतोय, जानाईचं मला काय हे होत नाही, असं नाही. जर मी तिथं गेलो तर जानाईच्या ठिकाणी मी काळेश्वरीला पाहिन. मी तुळजापूरला गेलो तर तुळजा भवानीच्या तिथं काळेश्वरीला पाहिन. म्हणजे माझी काळेश्वरी तुळजाभवानीच्या रूपात माझ्या समोर येते, माझी काळेश्वरी जानाईच्या रूपात माझ्या पुढे येते, माझी काळेश्वरी नाथांच्या रूपात माझ्या पुढे येते. ही जर माझी भावना झाली तर देव कितीही असो, देवस्थान कितीही असो, मी कुठेही गेलो तरी मी त्याला तिथं पाहीन, तिच्या त्या त्या रूपाचा आदर करीन की चला माझी आदिशक्ती काळेश्वरीच्या रूपात, महाकाली काळेश्वरीच्या रूपामध्ये मांढरगडावरती प्रकट झाली, हीच महाशक्ती तुळजापुरात प्रकट झाली, हीच महाशक्ती माहूरला प्रकट झाली, हीच महाशक्ती कोल्हापूरला महालक्ष्मीच्या रूपामध्ये प्रकट झाली, ज्योतिबाच्या रूपात प्रकट झाली. आख्यायिका काहीही असू द्या, परंतु तुम्ही त्या मुळात जर गेला तर ईश्वर एकच आहे आणि त्या ईश्वरामध्ये स्त्री देवता पुरुष देवता असा भेदभाव नाही. मग जर मी एकावरती फोकस करत गेलो तर माझ्या जीवनामध्ये मला भरपूर काय मिळून जाईल, मला माझ्या योग्य स्थळी पोहोचता येईल. आता ज्यावेळेला गुरु तुम्हाला वेगवेगळ्या साधना शिकवतात, वेगवेगळे मंत्र शिकवतात, त्यावेळेला ते ते मंत्र त्या त्या कारणापुरतेच असतात, परंतु गुरुमंत्र हा मरेपर्यंत जपायचा असतो.
म्हणजे मला एखादं कार्य सिद्ध करायचंय, तर अशा वेळेला काही मंत्र आहेत ते तेवढ्या पुरतेच वापरायचे, ते झाले की दिले सोडून ते विषय. परंतु माझा जो मूळ मंत्र असेल, गुरुमंत्र, माझं जे इष्ट असेल त्याच्याशीच मी प्रामाणिक राहीन, मी तिथंच टिकून राहीन. साधनेपुरतं कदाचित चाळीस दिवसाची साधना असेल, वर्षे साधना असेल, काही सिद्धी प्राप्त करायची असतील तर त्याच ईश्वराच्या वेगवेगळ्या रूपांची आपल्याला आराधना करावी लागते, नो डाऊट, खरं आहे ते. परंतु माझं असं अस्तित्व म्हणून माझा एकच मंत्र असेल, माझं एकच नाम असेल आणि माझं एकच देव असेल. मी विभागलो जाणार नाही. विभागलं गेला तर तुम्ही भक्ती तुमची नाही होऊ शकत, खरंच सांगतोय मी तुम्हाला. म्हणून अनेक स्तोत्र, अनेक ग्रंथ, अनेक पारायण, अनेक उपवास, अनेक देवदेवता, अनेक मंत्र यामध्ये तुम्ही पडू नका. तसं पाहिलं तर मग हजारो लाखो मंत्र आहेत, लाखो देवी देवता आहेत, आयुष्य गेलं, संपूर्ण आयुष्य संपून जाईल, तरी देखील तुम्हाला ते देव संपणार नाहीत किंवा मंत्र संपणार नाहीत. एका ठिकाणी टिकून राहा, त्याचबरोबर एकाच गुरुच्या ठिकाणी टिकून राहा. फक्त गुरु तो भोंदू नसावा, सत्य असावा. आणि हे जर असं तुम्ही करत गेला तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप उन्नती होते, खूप उन्नती होते. आता पहा ना, तुमच्या पुढे दहा दगड मारलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलं की दगड फोडायचंय. आता फोडायचंय म्हटल्यानंतर तुम्ही दहा दगडावरती दहा घाव, एका एका दगडावर एक एक घाव घालून दहा घाव झाले, कुठलाच दगड फुटणार नाही. पण एकाच दगडावरती जर दहा घाव घातले तर दगड फुटेल. ईश्वराचं हे असंच आहे, मंत्राचं हे असंच आहे. एकाच ठिकाणी टिकायचंय, एकाच ठिकाणी फोकस करायचंय तर आपल्याला ते मिळून जातं. त्याचबरोबर माझी आपणा सर्व लाडक्यांना विनंती आहे की आपणासाठी मी इतकं जबरदस्त शिबिर घेऊन येत असतो की आपल्या साधना पूर्ण व्हाव्या, संचाराचे काय असेल, दुष्टशक्तींचे त्रास काय असतील, सुरक्षा कवच असेल, ध्यानधारणा असेल, योग असेल, असं खूप काही शिबिरामध्ये शिकवत असतो. आणि हे शिबिर दर महिन्याला असतं, प्रत्येक महिन्यामध्ये असतं. नोव्हेंबरमधलं नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं शिबिर आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, आणि हे शिबिर अकरा ते पाच आहे. याची वेळ अकरा ते पाच आहे. आणि जो खाली फोन नंबर मी दिलाय ना, या फोनवरती आपण फोन करून सगळं व्यवस्थित विचारू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. गेनमाळ असेल, गुरुमंत्र असेल, अध्यात्मातले काय अडीअडचणी असतील, अध्यात्म शिकण्याची उत्कट इच्छा असेल तरी देखील आपण या फोनवरती फोन करून अधिक जाणकारी घेऊ शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटेचे बटन दाबा. तसेच दैवी सेवा केवळ मंत्र म्हणून होत नाही, इतर गोष्टी पण त्यात आल्या. हे जे व्हिडिओ आहे माझा आत्ता तुम्हाला उपदेश देणारं, तुमचं अज्ञान दूर करणारं, हे व्हिडिओ देखील आपण शेअर केलं लोकांना तरी देखील ही दैवी सेवाच आहे. जय आदिशक्ती.